आज महाराष्ट्रातले व देशातले सर्व नागरिकांना मी मनापासून स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देतो. आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी आपल्या देशाच्या स्वतंत्रतेसाठी तसंच आपण सर्वजण सुखरूप राहावं यासाठी आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही याचे सर्व सैनिक ज्यांनी बलिदान दिलं त्या सर्व लोकांना व त्यांच्या परिवाराला नमन करतो आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. याच्या पुढे जाऊन या देशातल्या सामान्य लोकांच्या
नाशिक, कल्याण या ठिकाणी या ठिकाणचे सगळे जे मांसाहाराचे मार्केट आहेत ते बंद ठेवण्यात आले. तुमच्या पक्षाकडे जितेंद्र आव्हाड वगैरे मटण पार्टी करतात. काय भूमिका आहे नेमकी? असं आतापर्यंत कधी झालं नव्हतं.
संविधानाने आपल्या सर्वांना हक्क दिलेला आहे की नॉनव्हेज खायचं का नाही खायचं, कुठं काय बोलायचं, आंदोलन करायचं का नाही करायचं. आम्ही सर्वजण संविधानावर विश्वास ठेवणारे लोक आहोत. भाजप नेहमी नेहमी एक ट्रॅप तिथं निर्माण, त्याच्याच बरोबर कबूतर प्रेमी आणि कबूतर न प्रेमी, आणि आता नवीन वाद निर्माण केलाय मांसाहारी विरुद्ध शाकाहारी. म्हणजे भाजपला काय पाहिजे की लोकांनी फक्त याच चर्चेत गुंतून पडलं पाहिजे. अरे तू नॉनव्हेज खातो का नाही खात का, आज खाणारे का नाही खाणारे का? अरे याच्यापेक्षा शेतकरी जे आत्महत्या करतायत, युवा आत्महत्या करतायत, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, आमच्या माता भगिनी कुठलीही जातीची असो नाही तर धर्माची असो, तिच्यावर आज जे अत्याचार केले जातात त्याच्यावर आज कुणीच बोलायला तयार नाही आणि भाजपला सुद्धा आणि या सरकारला सुद्धा त्या बाबतीत बोलायचं नाही. म्हणून कुठेतरी शाकाहारी विरुद्ध मांसाहारी, मराठी विरुद्ध अमराठी, ओबीसी विरुद्ध मराठा आणि हिंदू हिंदू विरुद्ध मुस्लिम असा वाद निर्माण करतात. त्यामुळे हे पूर्णपणे भाजपची एक ट्रॅप आहे आणि याच्यात कुणीही त्या ठिकाणी गुंतून पडू नये अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि विनंती आहे. अजितदादांनी स्टेटमेंट दिलं, अजितदादांनी मीडिया समोर स्टेटमेंट दिलं, त्यांचं अभिनंदन आम्ही करतो, पण स्टेटमेंट देऊन होत नसतं. आणि आता त्याचं प्रमोशन झालंय. अजितदादांनी एक ट्विट केली होती, लातूरला एका सामाजिक कार्यकर्त्याला, एका शेतकऱ्याला या सूरज चव्हाणनी मारहाण केली. सूरज चव्हाण इररिलेव्हंट आहे, ते महत्वाचं नाही, पण मारहाण झालेल्या व्यक्तीला तुम्ही पदावर न काढता आणि जो मारतो त्याला हाताला फ्रॅक्चर असतं दिसतं, ज्याला मारलं त्याचं काय झालं हे तुम्ही कधी विचारलं आहात का? आणि फ्रॅक्चर वाढायच्या आधीच त्याचं प्रमोशन तुम्ही तिथं करता. प्रमोशन करत असताना दादा त्या पक्षाचे नेते असताना एका फोटोमध्ये ते दिसत आहेत, पण जेव्हा सूरज चव्हाणचं तिथं सर्टिफिकेट दिलं जातं तेव्हा मात्र अजितदादा तिथं दिसत नाहीत. मग याच्यातून दोन प्रश्न निर्माण होतात की सूरज चव्हाणला तिथं बढती देण्यामध्ये दादांचा रोल होता का नव्हता? आणि जेव्हा सूरज चव्हाणनी मारहाण केली एका शेतकऱ्याची आणि सामाजिक कार्यकर्त्याची, तेव्हा अजितदादांनी जे ट्विट दिलं, ट्विट केलं होतं, त्याचं स्वागत सगळ्यांनी केलं. मग ते ट्विट खोटं होतं का? आणि आता तुम्ही भूमिका बदलत आहात का? आणि तुमच्या पक्षामध्ये तुमच्या पदाधिकाऱ्यांवर तुमचा कंट्रोल राहिला नाही का? नंतर तुम्ही जेव्हा तिथं स्टेटमेंट देता की मी तिथं नव्हतोच पण आधी होता, मग कुठं गायब झालात? त्याच्याच बरोबर जे तुमचे नेते जे तिथं तटकरे साहेब आहेत ते स्टेटमेंट देतात की सर्व प्रमुख नेत्यांना विश्वासात घेऊन सूरज चव्हाणला बढती देण्याचा निर्णय आम्ही तिथं घेतला. मग अजितदादा त्या नेत्यांमध्ये येत नाहीत का? ज्या नेत्याने हा पक्ष वेगळा केला, साहेबांची साथ सोडली, आमदारांना निवडून आणलं, त्याच नेत्याला त्यांच्याच पक्षामध्ये जर मंत्रिपद मिळाल्यानंतर आता ते वाट बघतात पालकमंत्र्यांची. त्यांना अजून चार वर्ष वाटच बघावी लागणार आहे पालकमंत्री पदाची. आणि चार वर्षानंतर त्यांना कळेल, अरेच्चा, भाजपनीच आपली खेळी केली, भाजपनीच आपला पक्ष फोडला, आपल्याला वाऱ्यावर सोडलं, आता आमदार होतो का नाही असा प्रश्न कदाचित चार वर्षानंतर त्यांना तिथं निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हे सर्व जे नेते आहेत ते पदाच्या मागे पळणारे नेते आहेत. मंत्रिपद पाहिजे, मंत्रिपद मिळालं तर पालकमंत्रीपद पाहिजे, पालकमंत्रीपद मिळालं तर मोठ्या जिल्ह्याचंच पाहिजे, याच जिल्ह्याचं पाहिजे जिथं पैसा मोठ्या प्रमाणात आहे. आणि मंत्रिपद देत असताना सुद्धा छोटं दिलं तरी नाराज, जिथं पैसा आहे तेच मंत्रिपद पाहिजे. त्यामुळे हे सर्व नेते जे आज महा महायुतीमध्ये आहेत त्यांचं फक्त एकच काम आहे की जे ट्रेजरी आहे, जो सरकारचा पैसा आहे, जो सामान्य लोकांचा पैसा आहे, तो ओरबाडत राहायचं, एवढंच त्यांचं तिथं काम आहे.
दादा, पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या भाषणात तीन महत्वाच्या घोषणा त्यांनी केल्या. जीएसटी मधलं फेरबदल, दुसरं म्हणजे मिशन सुदर्शन चक्र जे ए आयच्या संदर्भात आहे, आणि ती तिसरं त्यांनी म्हणलं की युवकांसाठी ते योजना आणणार आहेत. कसं बघतोय? एक लाख कोटी.
आजचं जे भाषण की ज्या पद्धतीने पूर्वीचे आपले मित्र देश आहे, जसं अमेरिका आहे, आज ज्या पद्धतीने आपल्याला वागवते त्याच्यावर कुठेतरी बोलायला पाहिजे होतं. जेव्हा आपण पाकिस्तानच्या विरोधात लढत होतो तेव्हा पाकिस्तानला विमानं, रणगाडे, बंदुक्या, पिस्तूल, गोळ्या या सगळ्या चायनाला दिल्या. आणि त्याच चायना बरोबर आज पंतप्रधान साहेब चर्चा करतायत. काही दिवस काही महिन्यांपूर्वी त्यांनीच सांगितलं होतं आपल्याला की चायनीज मटेरियल वापरू नका, टिकटॉक बघू नका, टिकटॉक बॅन करू, चायनीज कंपन्या ज्या भारतामध्ये येतात त्यांना बॅन करू. आणि आज पंतप्रधान साहेब जर चायनाला तिथं जात असतील तर उद्या जाऊन आपल्या देशाची सुरक्षिततेबद्दल काय परिस्थिती राहणार आहे याच्यावर कुठेतरी आपल्याला पंतप्रधान साहेबांनी बोलायला पाहिजे होतं. तसंच अमेरिका आपल्या बरोबर असं का वागतीये? आणि जेव्हा आपण पाकिस्तानाच्या विरोधात लढलो होतो तीस चाळीस वर्षापूर्वी, तेव्हा अखंड जो सगळे सगळे देश आहेत ते आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिले होते. पण यंदा पाकिस्तान बरोबर लढत असताना एक दोन देश सोडले तर बाकी कुठल्याही देशाने कुठल्याही देशाने प्रगतशील देशाने, युरोपली सुद्धा भारताची बाजू का नाही घेतली हे आज या भाषणामध्ये सांगायला पाहिजे होतं. पण दुर्दैव असं त्यांनी ते सांगितलं नाही. पण आज बजेटचं भाषण नव्हतं, पण तरी सुद्धा जीएसटी बद्दल ते बोलले असतील, नोकरीबद्दल बोलले असतील, आम्ही स्वागत करतो. पंतप्रधान साहेबांबद्दल आमचं काही दुमत नाही, पण त्यांची जी यंत्रणा आहे आणि त्यांचं जे विचारसरणी आहे, त्यांचा जो पक्ष आहे आणि त्यांची जी संघटना आहे ती मात्र युवांना न्याय देण्यासाठी, महिलांना न्याय देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने या देशाचं प्रगती होण्यासाठी कुठेही प्रयत्न करत असताना दिसत नाही. आणि हे जे काही आमचे इलेक्शन कमिशन पासून जे स्वायत्त संस्था आहे त्याच्यावर जो ताबा आज भाजपच्या नेत्यांनी घेतलेला आहे त्याच्याबद्दल सुद्धा आज पंतप्रधान साहेब कुठे बोलले नाही. त्यामुळे या विषयांवर आज पंतप्रधान म्हणून, मोदी साहेब म्हणून नाही पण पंतप्रधान म्हणून त्यांनी बोलायला पाहिजे होतं, ते आज दुर्दैवाने बोललेले नाहीत.
याच भाषणात दादा आर एस एसचा उल्लेख केलाय पंतप्रधानांनी, thank you म्हणले आर एस एसला, शंभर वर्ष गौरवपूर्ण सेवा तुम्ही देशाची केली. पंतप्रधानांनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणातून एखाद्या संघाची किंवा संघटनेची कौतुक करणं कितपत योग्य वाटतं?
सप्टेंबर जवळ येतोय, सप्टेंबर जे जे काही इतर जिल्ह्यांचे कार्यालय त्याच्यावर ताबा घेतलेला आहे, त्याच्यावरून कुठेतरी भाजपचा व्हायरस हा त्या पक्षाला लागलाय आणि दुसऱ्यांच्या हक्कावर ताबा घेण्याची सवय त्यांना थोडी नवीन नवीन लागलेली आहे. त्या ठिकाणी कुठेतरी आम्हाला एक ताकद तिथे मिळणार आहे आणि आम्ही शंभर टक्के तो लढा तिथं लढू आणि लोकांच्या समोर काय घडलं, कशा पद्धतीने हे लोक या राज्यामध्ये सत्तेत आले हे तिथं आम्ही सांगणार आहोत. फरक यामध्ये त्यांचाही रोल होता. हे असताना सुद्धा तुम्ही ते सगळं व्यासपीठ राजकीय दृष्टिकोनातून हायजॅक केलं आणि हायजॅक करून तिथं राजकीय कार्यक्रम तुम्ही तिथं घेत असाल, जसं काही दिवसांपूर्वी परभणीमध्ये झालं होतं, लोक त्यांच्या
दस्तावेज देतात किंवा जुने आठवणी देताना पाहायला मिळतात.
नाही, भुजबळ साहेब असतील, इतरही सर्व जे नेते आज कदाचित साहेबांबरोबर नसतील, आज दादांबरोबर गेले असतील, पण साहेबांनी केलेलं योगदान हे सर्व नेत्यांना तिथं माहिती.